ताई, अरे कोंडी बा,
या या पाटील, या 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 या. लय दिवसांनी येणं केलं.
अरे कामच तसं हाय.
हा वय वय वा मर, मी आलो सामान ठेवून.
ए काशीनाथ, जा बळ अभ्यास कर.
घ्या, आला चहा घ्या.
हा.
मग जाऊ ना मी? द्याल ना हो परवानगी?
आता हे काही विचारणं झालं का? अहो सौता बाळासाहेब आल्यावर आम्ही काही नाही म्हणतोय. <laughs> आणि गाडी रिकामी कशी काय पाठवायची? आणि जरी आम्ही नाही म्हणलो तरी ह्या काही जायच्या थांबणार आहेत का?
तसं नाही हो, काशीनाथचा जन्म झाल्यापासून एकदा बी गेलो नाही. औंधा नाही गेलो तर दादासनी लई वाईट वाटेल.
दादांसाठी तरी पाठवायला लागणार.
हम्म.
जा, जाऊन या.
सण झाला की लगोलग परत येतो बघा.
सांच्या आधी पोचाल ना?
वय वय.
कोंडीबा, सामान ठेवलंस ना वसमद?
होय की.
बकुळे, वाड्याकडे नीट लक्ष दे बरं का. ह्यांच्या जेवणाकडे जातीनं लक्ष दे, गड्या माणसांवर सोडू नगस. आणि स्वतः बी नीट राहा.
अहो आता बास झाला गुऱ्हाळ, निघा की. किती वेळ लावलंय? लवकर परत घेऊन या, बारदान मोठं आहे, यांच्याशिवाय पान हलत नाही आमचं.
अहो एवढं बी कळना होय मला. गवर जेवली की लगेच दुसऱ्या दिवशी पाठवतो.
लगोलग पाठवा. हा चला या.
ए चला, सांच्या पात्र पोचलं पाहिजे.
ठेव तिकडं. बस. कोंड्या, चेहरा काऊन पडलाय तुझा?
अरे काय सांगायचं बाबा तुला आता.
हा
हा मालक म्हणले लगीन लावून देतो, लगीन लावून देतो.
हा.
आता काय माहिती लगीन लावून देतात काय आयुष्यभर गुलामी करायला लावतात.
<laughs> कोंड्या, मला एक वाट माहिती, पण त्याच्यावरनं तू जाणार असशील तर.
<laughs> कोणची?
त्या वाटेचं नाव आहे बकुळा.
भलतच काहीतरी.
अरे भलतच काय? हा,
अरे नाही तर काय, ते काय आपल्याला चावतंय व्हय?
न चावायला काय झालं? तुझे दात काय पडलेत का काय? हा, आणि तिला तरी कोण आहे होय? हा, साठवायला नाही नवरा आणि म्हसोबाला नाही बायको. <laughs>
काय भलतच बोलतो रे तू.
अरे भलतच काय, खरं तीच बोलतोय. अरे पाटील काय आयुष्यभर पोसणार आहे होय तिला? अरे बेवरच बाय ती, वाढलेली याल मांडवा बिगर राहील होय. हा हा.
अरे याडा का खोळा तू?
<laughs> काय झालं?
मालक काय सोडतात होय तिला?
असं होईल म्हणतोस?
बघ मालक कसा कब्जा घालतोय तिच्यावरती.
हा,
अय कब्जा.
मालकाचा आवाज आला का रे?
हाय मालक कुठे येते आता तेव्हा?
अरे धोंड्या कोंड्या,
हा
काही काम धंदे नाहीत का तुम्हाला?
आलो मालक.
नाही जरा उसत भरले होते.
चला आपापली कामं करा.
हो हा, ऊस ऊस फारच वज उचली तो.
अरे सोड मला. अरे ए अरे मोडल.
उठ उठ.
अरे सोड मला तू.